रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय ओल्या नारळाची वडी म्हणजे बर्फी. तर इथे मी वल्या नारळाची वडी बर्फी करून घेतलेली आहे. बघा किती छान झालेली आहे आणि खूप सफेद पण आणि खूप मस्त पण झालेली आहे आणि अशी एकदम मऊसूद झालेली आहे. तर तुम्हाला जर समजा अशीच वडी बनवायची असेल तर नक्की माझी रेसिपी पूर्ण बघा, व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया आणि नारळाची वडी बनवायला घेऊया. इथे आपण खोबरं किसून दळून घेतलेलं आहे. एकदम बारीक असं मिक्सरमध्ये दळून घ्यायचं, असं पूर्ण चिकन झालं पाहिजे. तर आता आपण इथं 2 वाट्या खोबरं झालेलं आहे. आपल्याला मोजून घ्यायचं खोबरं आणि त्याच्याबरोबर साखरसुद्धा मोजून घ्यायची. इथं 2 वाट्या खोबरं झालेलं आहे, तर मी इथे 1 वाटी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त गोड पाहिजे नसेल तर तुम्ही साखर वाढवू शकता. आता आपण त्याच्या आधी ताटाची तयारी करून ठेवूया. ताटाची तयारी करून घेऊया. ताटामध्ये तूप टाकून थोडंसं ताट व्यवस्थित करून ठेवूया आपल्याला बर्फी टाकण्यासाठी. इथे मी कढई ठेवून घेतलेली आहे. आता आपण त्याच्यात गावरान तूप घालून घेऊया. इथे मी पोहे खायचा चमचा जो आहे त्याच्याने 2 चमचे आपण इथं तूप घ्यायचं आहे. माझ्याकडं याच्यामध्ये एकच चमचा घेतला आहे मी, याच्यामध्ये 2 चमचे बसतात पोह्याचे. तर आता आपण याच्यात खोबरं घालून घेऊया भाजायला. खूप नाही भाजायचे आपल्याला, कलर पण नाही बदलवायचा त्याच्यावाला. आता इथे आपल्याला खोबरं थोडंसं कोरडं झालेलं आहे, 2 मिनटं झाले आपण परतवतो. आता आपण याच्यामध्ये 1 वाटी साखर घालून घेऊया. इथे मी साखर घेतली, साखर घालून घेऊया 1 वाटी. आता साखरेला पाणी सुटोसपर्यंत आपण त्याला हलवत राहायचं आहे. साखर जाडच वापरायची, बारीक साखर वापरायची नाही. तर याला आपण सारखं हलवत राहायचं आहे, खोबरं खाली दाबून द्यायचं नाही. इथे आपण ताट घेतलेलं आहे, याच्यात थोडंसं गावरान तूप घालून घेऊया आणि सगळीकडं तूप पसरून घ्यायचं आहे आपल्याला. इथे थोडीशी इलायची पूड घालून घेऊया. आता साखरेचं पाणी झाले बघा. आता हे पाणी पूर्ण आटूपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे, खाली दाबून द्यायचं नाही.
आता साखर बऱ्यापैकी वितळलेली, त्याच्यामध्ये पूर्ण विरघळलेली आहे. आता आपण एक करायचं, एक प्लेट घ्यायची, प्लेटीमध्ये थोडीशी घेऊन बघायचं आणि त्याच्यावाला गोळा तयार होतो काय बघायचा. असा पूर्णपणे गोळा जर तयार झाला आणि समजायचं आपल्याला बर्फी तयार झाली, वडी तयार झाली. पण हाताला असं थोडंसं पाण्यावाणी जर लागलं तर आपल्याला बर्फी तयार होणार नाही. आपण परत ते 2 मिनटं हलवून घ्यायचं व्यवस्थित. तर आपण इथं पुन्हा एकदा चेक करून बघूया आपल्याला बर्फी तयार होते की नाही. तर इथं पण आम्ही जवळजवळ परत 5 मिनटं हलवून घेतले. आता पुन्हा एका प्लेटीमध्ये घेऊया. इथं प्लेटीत घ्यायचं आपल्याला थोडंसं आणि गोळा तयार होतो की काय बघायचं आपल्याला. हे खूप सारं झालं. असं थोडंसं गोळा करून बघायचं आपल्याला, हातावर गोळी तयार करून बघायची होती की काय. गरम आहे, चटका बसतोय. तर आता हे बघा गोळी तयार होते याच्यावाली अशी. थोडंसं गार होऊन देऊ, परत बघूया. आणि हे सारखं हलवत राहायचं, खाली दाबून द्यायचं नाही, नाही तर मग कलर बदली होऊन जाईल त्याच्यावाला. असा गोळा तयार व्हायला पाहिजे. नाही बघा अशी गोळी जर झाली ना तर समजायचं आपल्याला बर्फी एकदम छान होणार आहे. तर इथे बघा एकदम छान अशी गोळी तयार झालेली आहे आणि दाबून पण बघायची अशी अशी गोळी तयार व्हायला पाहिजे ना आपल्यावाली बर्फीची, म्हणजे मग आपल्याला समजणार की आपल्यावाली बर्फी छान होणार आहे. अशी दाबून पण बघायची, थोडंसं पाणी वगैरे लागतं की काय असं दाबून बघायचं. आणि हे बघा एकदम अशी मस्त बर्फी होणार आपल्याला. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. आता गॅस बंद करून द्यायचा आपल्याला आणि 2 मिनटं परत एकदा हलवून घ्यायचं आणि मग ताटात आता आपण काढून घेऊया. इथे मी तूप लावलेलं ताट घेतलेलं आहे, याच्यात आपण ओतून घ्यायचं. इथे एक वाटी घ्यायची, वाटीला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि आपण त्याला असं वरतून पसरवून घ्यायचं आहे. असं पूर्णपणे दाबून घ्यायचं, कडाची बाजूमध्ये घ्यायची अशी आणि असं एकसारखं करून घ्यायचं सगळीकडं व्यवस्थित. वाटीने केलं ना तर सपाट होतं नीट व्यवस्थित आणि वाटीच घ्यायची म्हणजे मग छान होतं वाटीने. आता आपण हे थंड होऊपर्यंत थांबूया.
आपल्याला इथे थोडा वेळ थंड होऊन द्यायचं, फार पण थंड नाही होऊन द्यायचं. थोडंसं कोमट झालं का आपण ते कट करून घेणार आणि पूर्ण थंड झालं तर कट होणार नाही आणि लईच गरम याच्यामध्ये पण कट होत नाही, त्याच्यामुळे आपण थोडंसं कोमट असताना कट करून घेणार आहोत. तर आता आपण 5-1 मिनटं आपण थांबूया. आता आपण इथे कट करून घेऊया. कोमट असं थोडंसं नॉर्मल गरम आहे, पण आता आपण कट करून घेऊया याला. आपल्याला बर्फी नीट अशी व्यवस्थित व्हायला पाहिजे. इथे आपण काजू बदामाचे तुकडे घालून घेऊया याच्यावरती. इथं आपल्याला बर्फी थंड झालेली आहे नारळाची वडी, तर त्याला आपण आधी लाईनी मारून घ्यायच्या, परत अशा लाईनी मारून घ्यायच्या, चाकूने किंवा उलटणीनं अशा लाईनी मारून घ्यायच्या, म्हणजे मग आपल्याला बर्फी नीट व्यवस्थित निघते. एकदा लाईनी मारून झाले ना मग बर्फी काढायला आपल्याला सोपं जातं. तर इथे बघा नारळाची वडी किती छान आहे, किती छान निघाली आहे आणि एकच नंबर झालेली आहे. बघा किती छान झालेली आहेत वड्या. हे बघा खूप छान वड्या झालेल्या आहेत. तर तुम्हाला माझ्या आजची याची रेसिपी कशी वाटते कशी नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आवडले तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. वड्या बघा एकच नंबर झालेले, वल्ल्या नारळाची वडी बर्फी.